आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की सगळे सुभेदार खूप खुश असतात, गप्पा मारत बसलेले असतात बाहेर. पण जास्ती आनंद तर पूर्णाजीला झालेला असतो, कारण आज त्यांच्या लेकीने म्हणजेच प्रतिमाने चिंचगुळाची आमटी बनवून त्यांना खूप आनंद दिलेला असतो. कल्पना आणि पूर्णाजी सायलीचं कौतुक करत असतात. हेच बघून प्रियाला खूप राग येतो. सगळेजण झोपायला गेल्यानंतर प्रिया नेहमीप्रमाणे अर्जुनच्या रूममध्ये जाते. दुसरीकडे सायली प्रतिमा आत्यांचा फोटो त्यांच्या रूममध्ये ठेवते. ती हा विचार करते की प्रतिमा आत्याने तो फोटो बघितला तर काही ना काहीतरी त्यांना त्यांचा भूतकाळ आठवेल. इकडे आपण बघतो की अर्जुन आणि प्रिया बोलत असतात, पण अर्जुनला सर्दी झाल्यामुळे प्रिया तिथून पळ काढते, कारण तिलाही तो त्रास होऊ नये म्हणून तिथून निघून जाते. सायली प्रियाला त्यांच्या रूममधनं बाहेर येताना बघते. ती हा विचार करते की अर्जुन तिला खरं सांगतोय की नाही हे तिला बघायचं आहे. ती त्यांच्या रूममध्ये जाते तेव्हा अर्जुन घडाघडा सगळं खरं खरं सांगून टाकतो की प्रिया त्यांच्या रूममध्ये आलेली असते आणि त्याला सर्दी झाल्यामुळे ती तिथून पळ काढते. सायली हसायला लागते, त्याला औषध देते आणि ते झोपी जातात. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून सायली प्रतिमा त्यांच्या रूममध्ये जाते, तर प्रतिमा स्वतःचाच फोटो बघून काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत असतात. सायली प्रतिमा सांगते की तिला रांगोळी काढायला त्यांची मदत हवी आहे, कराल का? प्रतिमा आत्या हो म्हणते. त्या दोघीजणी बाहेर रांगोळी काढत बसलेल्या असतात. प्रतिमा आत्या सुंदर रांगोळी काढते. आता बघूया प्रतिमा आत्याला काही ना काहीतरी आठवतंय का परत त्यांना अजून प्रयत्न.